नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri kattaवरती. आणि आजची जी आपल्याला घटना बघायची ती म्हणजे आपल्या मायानगरीमधील मुंबई शहरामधली, मुंबई शहरामध्येच असलेलं वसई हे ठिकाण आणि या ठिकाणी जी घटना घडली ती घटना आजची आपल्याला बघायची सविस्तर. बघूया मित्रांनो सविस्तर घटना काय घडली, कशी घडली आणि कशामुळे घडली. तर एक कुटुंब या वसई नगरीमध्ये राहत होतं. ते कुटुंब म्हणजे जी सायरा बानू या नावाने एक महिला आणि हिचा नवरा, हिचे दोन मुले, हे असं एक कुटुंब चौघा जणांचं राहत होतं. अतिशय सुंदर पद्धतीने यांचा संसाराचा गाडा चालू होता, सगळ्या गोष्टी चालू होत्या. ही सायरा बानू जवळजवळ तीस वय हिचं झालं होतं, हिला दोन मुलेही होते. आणि हे सगळं चालू असताना, या सगळ्या गोष्टी घडत असताना मात्र हिचा जो भाचा होता, हिचा भाचा म्हणजे नाजाउद्दीन. आता नाजाउद्दीन मात्र थोडासा हटके रूपाचा, थोडासा शरीराने धष्टपुष्ट असणारा आणि रूपाने थोडा गोळा गोरा असणारा, मात्र हिच्या नजरावरती त्याची नजर झाली, दोघांची एक नजर होऊन मात्र हे एकमेकांचा विचार करू लागले. आता यांचं सगळं कुटुंब चालू असताना, या सगळ्या गोष्टी चालू असताना हिचा भाचा म्हणजे नाजाउद्दीन आणि नाजाउद्दीन सोबत मात्र हिचे वेगवेगळ्या नजरेने पाहणं, इशारे करणं, जवळजवळ जाणं, या सगळ्या गोष्टी चालू झाल्या. आणि या सगळ्या गोष्टी चालू झाल्यानंतर मात्र या गोष्टीचं रूपांतर कशामध्ये होतं, प्रेमामध्ये होतं, हे तर आपल्याला माहिती आहे. पण हे प्रेमामध्ये झाल्यानंतर मात्र या प्रेमाला या कंसाच्या आत ठेवल्यानंतर मात्र हे प्रेम हे अतिशय बहरतं, अतिशय सुंदरतं. पण मात्र याचाच कुठेतरी आपण वेगळा वापर केला, याचाच आपलं वेगळा कुठेतरी गेलं तर याचं क्राईम स्टोरीमध्ये रूपांतर होत असतं. पण मात्र हे जेव्हा दोघांमध्ये संबंध, यांचे ना प्रेमाचे संबंध जुळायला लागले, तेव्हा मात्र हिच्या मनामध्ये कुठेतरी विचार यायला हवा होता की आपला हा भाचा, आपण याची मामी, हे नातं कुठेतरी एक पवित्र नातं आहे आणि या पवित्र नात्यामध्ये आपण असं काहीतरी एक घाण विकृती आपण करतोय. मनामध्ये एक वासनेची भूक, वासनेची एक विकृती तयार झाल्यानंतर माणसाची, माणूस कोणत्याही थडला जातो, माणूस कोणत्याही परिस्थितीला पुढे जातो. आणि एक असंच इथं घटना घडली की मामी आणि भाचा या दोघांमध्ये एक अनैतिक संबंध सुरू झाले. अनैतिक संबंध सुरू झाल्यानंतर मात्र दोघे एकमेकांच्या शरीराची भूक भागवत होते आणि आपल्या इच्छेप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे हे कार्यक्रम राबवत होते. पण असंच हे करत असताना याच्यामध्ये वर्ष दोन वर्ष उलटून जाते आणि हा नजाउद्दीन असतो, याचं वय लग्नाचं वय येतं. आता लग्नाचं वय आल्यानंतर मात्र त्याचे घरचे त्यासाठी लग्नासाठी वेगवेगळ्या ठिकाणी स्थळ बघतात, स्थळ बघू लागतात. पण मात्र ही जी इकडे सायरा बानू असती, या सायरा बानूची मात्र इकडे थकमक होती की याचं लग्न व्हायला नको, याचं लग्न जर झालं तर आपल्यापासून दूर जाईल, आपल्यापासून दूर राहील. पण मात्र त्यांना जो वाटत होतं की आतापर्यंत आपण ठेवले संबंध ठीक आहे, चालतं, पण आता आपल्याला कुठेतरी एक नवा संसार असावा, एक नवीन मुलगी आपल्याजवळ यावी, आपण कुठेतरी एक नवीन मुला आम्ही नवीन मुलांना जन्म द्यावा, आपला एक वेगळा संसार असावा, या त्या मनात असं येत होतं. पण मात्र इकडे सायबाबानं त्याला नकार देत होती, त्याला असं करू नको असं सांगत होती, असं म्हणत होती. पण तो मात्र त्या वेळेला हो हो म्हणायचा आणि इकडे चुपचाप जाऊन मुलगी बघून यायचा. घरचे मुलीचे ठेपे वेगवेगळ्या प्रकारचे त्याला आणत होते. तो इकडे चुपचाप जाऊन बघून येत होता, पाहत होता आणि हिला इकडे सांगत होता की नाही बघत, नाही करत, सध्या लग्न करायचं नाहीये, असं हिला उत्तर देत होता. पण हे सगळं चालू असताना मात्र कुठेतरी नजारुद्दीनचं लग्न ठरतं आणि त्याचं लग्न जमतं. लग्न जमल्यानंतर मात्र त्याचा विवाह सगळा होतो, त्याचं लग्न होतं आणि लग्न झाल्यानंतर मात्र तो आता त्याच्या संसारामध्ये गुंतलेला असतो, मात्र हिच्याकडे फारसं लक्ष देत नाही. पण मात्र हिला कुठेतरी त्याचा राग येतो, कुठेतरी त्याच्या मनामध्ये तिच्या एक वेगळं त्याचं रूप तयार होऊन जातं. पण मात्र आता तिला ही सवय झाली होती त्याची, त्याची हिला झाली होती, त्यामुळे एक लग्न होऊन सहा महिने जवळजवळ पलटून जातात. पण परत मात्र एक दोघं एकमेकांना कॉलवरती बोलतात आणि बोलणं चालू झाल्यानंतर मात्र तो म्हणतो की आता बरेच दिवस झाले तुला भेटलो नाही, तुला भेटायचंय, मग आम्ही कुठे, तू ये इकडे, असं बोलून तो तिला बाहेर जाण्याच्या एका बहाण्याने घेऊन जातो. आणि तिकडे तो जाताना मेडिकल मधून सेक्स स्प्रे आणि कंडोम पाकिट असे या सगळ्या गोष्टी घेऊन तिकडे जातो. डोंगरदरीमध्ये तो त्या वसई शहरामध्ये बाहेर असलेल्या शहराच्या बाहेर तलाव म्हणून तलावात बाग असं काहीतरी एक ठिकाण तिथं आहे आणि त्या ठिकाणी जातात. या ठिकाणी गेल्यानंतर मात्र ते तिथे शारीरिक संबंध ठेवतात, शारीरिक संबंध ठेवतात, गोड गोड बोलतात. तिथे जेवणासाठी डबा गेलेला असतो, जेवण डबा गिबा करतात, शारीरिक संबंध वगैरे ठेवतात. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मात्र कुठेतरी ते वेगळे बसतात आणि बसल्यानंतर मात्र ते तो जुना विषय बोलायला चालू करतात. मी तुला सांगितलं होतं तू लग्न का केलं, तू माझ्यासोबत राहिला नाही, तू लग्न करायला नव्हतं पाहिजे होतं. यामधनच मात्र त्यांच्या दोघांच्या मध्ये कुठेतरी भांडणं निर्माण होतात, त्यांच्यामध्ये कुठेतरी वाद निर्माण होतो. मात्र आताच एक दहा मिनिटापूर्वी, एक पंधरा मिनिटापूर्वी एकमेकाच्या सोबत एवढे संबंध ठेवत होते आणि आता याच दहा मिनिटानंतर मात्र हे असे वेगळ्या काही गोष्टीमध्ये भांडणं करू लागले. हे मात्र त्यांना दोघांनाही पटत नव्हतं, पण दोघांशी एकमेकांनी भांडणं करू लागले, एकमेकांशी धक्काबुक्की करू लागले. आणि या धक्काबुक्कीमध्येच मात्र आता नजारुद्दीनचा हा मात्र एक राग त्याचा त्याला सहन झाला नाही आणि या रागाच्या भरातच त्याने तिचं तोंड दाबलं आणि तिच्या डोक्यामध्ये दगड टाकला. असं या घटना त्याच्या हातून घडल्यानंतर मात्र त्याला कळलं की आता हिचा जीव गेलेला आहे, आता आपण हिचा इथे खून केलेला आहे, आपण हिच्या मृतदेहाचे योग्य ती विल्हेवाट लावून आपण इथे लवकरात लवकर फरार व्हावं. त्या विचाराने तो तो मृतदेह डोंगराच्या दरीमध्ये खाली कोसळून देतो. खाली एका खेडेगावामध्ये तो जातो, पण त्याला माहित नसतं की ह्या मृतदेह त्या गावामध्ये पोहोचेल, गावामध्ये जाईल, इथून खालून टाकल्यानंतर वरच्या दरीवरनं. आणि हा जो घरी येतो, घरी आल्यानंतर मात्र हा लगेच दिल्लीची फ्लाईट पकडून दिल्लीला पसार होतो. आता दिल्लीला पसार झाल्यानंतर मात्र ही महिलेचा मृत्यू झालेला असतो. महिला खाली आल्यानंतर महिलाला महिलेच्या जवळ बुरखा दिसतो आणि बुरख्याजवळ ही ते स्प्रे वरती जे स्प्रे असतात, सेक्स स्प्रे आणि कंडोमचे पाकिट हे वरती पडलेले असतात आणि महिला तिथून खालून ढसळून दिलेली असते.
सकाळी दिवस उगतो, पोलीसवाले तिथे येतात, बघतात, सगळे पोलीस अधिकारी तपासणी करतात आणि पोस्टमॉर्टमसाठी बॉडी पाठवतात, सगळ्या गोष्टी करतात. पण मात्र त्या महिलेचा बुरखा तिच्या अंगामध्ये दिसतो, त्यावर पोलिसांना एक अंदाज येतो, तर ही महिला मुस्लिम असावी असा एक संशय त्यांच्या मनामध्ये येतो. असा त्यांच्या मनामध्ये संशय आल्यानंतर मात्र आता एवढं मोठं शहर आहे अवस्थेमध्ये की महिला आता ओळख पटत नव्हती, त्याच्या तोंडावर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी नक्षी काढले होते, चेहरा पटू नये, ओळख पटू नये या विचाराने. आणि पोलिसांसमोर आता एक मोठी ही एक घटना घडली होती, मोठं एक त्यांच्यासमोर क्राईम घडला होता. पण मात्र याचा शोध कसा लावा, याचा उलगडा कसा लावा, अतिशय तीक्ष्णपणे त्या पोलीस अधिकाऱ्यांनी डोकं लावून एकदम वेगळ्या घटनेने याचा तपास करून ही घटना समोर आणली. तर याचा तपास असा केला की त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी विचारपूस केली आजूबाजूला, पण कोणी त्या महिलेला ओळखत नव्हतं, कोणी सांगत नव्हतं, फक्त ही महिला मुस्लिम असावी असं एक सांगत होते सगळेजण, बुरख्यावरून असं ओळखू येत होतं. पण मात्र याचा खोलवर तपास केल्यानंतर मात्र वरती त्यांनी बघितलं की त्या दोन गोष्टी त्यांना सापडल्या, स्प्रे आणि ते पाकिट. हे सापडल्यानंतर मात्र तिथे कंपनीचं नाव दिसलं आणि कंपनीच्या नावानंतर मात्र त्या स्टोअरचं नाव तिथे दिलेलं होतं, ज्या मेडिकल स्टोअरमधनं यांनी ते खरेदी केलं होतं तिथून. आता ते नाव दिसल्यानंतर मात्र त्या ठिकाणी ते पोहोचले. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर मात्र कुठेतरी त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ते फोटो दिसू लागले. तो पोरगा ते घेताना नाजाउद्दीन म्हणजे हिचा भाचा, तो नाजाउद्दीन दिसू लागला कॅमेऱ्यामध्ये. त्याचे फोटो कॅप्चर केले त्यांनी, त्याचे फोटो पोलीस अधिकाऱ्यांनी घेतले. आणि ही जी महिला होती या महिलेचं त्यांच्या मुस्लिम समाजातील पूर्ण मतदार यादी त्यांनी मागून घेतली त्या वसई या शहरामध्ये. तिथून बघितल्यानंतर मात्र तिथे नाव चेक करता करता आणि फोटो वगैरे असं बघता बघता असं त्यांना लेखित झालं की या ठिकाणची ही महिला आणि महिलेचं नाव असं असं आहे, सायरा बानू. तेव्हा मात्र तिच्या घरच्यांपर्यंत ही बातमी पोहोचली. घरच्यांपर्यंत गेल्यानंतर मात्र घरचे म्हटले तीन दिवसापासून ही महिला फरार आहे, आम्ही शोधाशोध सगळीकडे करतोय पण मात्र काही शोधत काही भेटत नाहीये. तेव्हा मात्र हे पोलीस अधिकारी त्यांना हे फोटो दाखवतात, हा मुलगा कोण आहे, तुम्ही ओळखता त्याला? तेव्हा तो म्हणतो की हा माझा तर भाचा आहे आणि माझ्या पत्नीचा याचा काय संबंध? तेव्हा पोलीस अधिकारी त्यांना सगळं सांगतात, अशी अशी घटना घडली, असा असा हात तिथे घेऊन गेला होता, याच्या आम्ही हा तपास लावलाय. तेव्हा मात्र त्याच्या लक्षात येतं की अशी काही घटना घडली असावी. तो मात्र भाच्याचा आता तपास सुरू होतो. भाचा लगेच दिल्लीमध्ये पोहोचला असतो. त्याला दिल्लीमधनं पोलिसवाले उचलतात आणि तुरुंगात आणून टाकतात. तुरुंगात आणून टाकल्यानंतर मात्र त्याची तोतरी वळते आणि तो जे काही प्रकरण घडलं, जे काही गोष्टी घडल्या, ज्या काही घटना घडल्या तो तो सांगू लागतो. आणि सांगितल्यानंतर मात्र पूर्ण घटनेचा हा उलगडा होतो. बघा मित्रांनो, मामी आणि भाचा, मामा भाचे या पवित्र नात्यामध्ये यांनी एक वासना आणली आणि या वासनेमधनं एक विकृती इथे घडली. या अशा गोष्टी घडायला नको. मामीनी त्याला कुठेतरी त्याची नजर बंद करायला हवी होती, त्याच्या नजरेला आडकाठी घालून त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न मामीने करायला हवा होता. पण मामीनी त्याला साथ दिली, त्याच्या नजरेला नजर मामीनी फिरवली आणि या सगळ्या गोष्टीमधून रूपांतर झालं. आणि नंतर शेवटी काय झालं तर मामीचाच खून झाला.
काही गोष्टी आपण कुठपर्यंत न्यायच्या, कुठे त्याला थांबवायचं आणि या गोष्टी कुठं कशा घडताय, काय घडताय, आपण कोणासोबत काय संबंध ठेवतोय, आपलं वय काय, आपले मुलं बाळ, आपला संसार, आपला प्रपंच, याचा विचार आपण कुठेतरी केला जावा असंही मला वाटतं. असं वेगवेगळ्या घटना या महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेल्या आहेत. या घटनेला कुठेतरी स्टॉप लागावा, या घटना कुठेतरी थांबाव्यात, यासाठी आपला एक छोटासा प्रयत्न. तर या स्टोरीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशा वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी, सावध होण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची. धन्यवाद.